सर्व कृषी सहाय्यक, समूह सहाय्यक आणि शेतीशाळा प्रशिक्षक, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत जे काही गावं आहेत, तर त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी BBF पद्धतीनं जे आहे ते पेरणी केलेली आहे, त्यांचे प्रोत्साहनपर अनुदान देण्यासाठी या मार्गदर्शक सूचनांचा जे आहे ते आपल्याला अवलंब करायचा आहे आणि त्यानुसार कार्यवाही करायची. ह्याच्यामध्ये विहित नमुन्यातले प्रपत्र दिलेले, तर ते जसं की हे महत्त्वाचं प्रपत्र जे की BBF यंत्रधारक जे आहे, तर त्यांनी पेरणी केल्यासंदर्भातलं त्यांचं इथं जे आहे ते सही करून हा विहित नमुन्याचा सगळं नमुना जे आहे ते भरायचा आहे. तर हे आपण प्रपत्र व्यवस्थित भरावेत. पण तत्पूर्वी जसं आता इथं मी हे टाकलेलं आहे, तर हे आपलं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचं पोर्टल. तर मुंबई स्तरावर जे आहे ते आपल्या सब डिव्हिजनमध्ये, अंबेजोगाई सब डिव्हिजनमध्ये किती हे झालेले आहे, तर इथं पाहू शकता फक्त 12 BBF यंत्र जे आहे ते ऑनलाईन केलेले आहेत. संबंधित कृषी सहाय्यक असतील, समूह सहाय्यक असतील किंवा शेतीशाळा प्रशिक्षकांनी, त्यांची यादीसुद्धा मी ही खाली दिलेली आहे. तर अंबेजोगाईतून समजा हे राडी असेल, पुन्हा केजमधलं साबळा आहे, कानडी माळी, मग हे फॅसिलेटरनी ज्यांनी ते ऑनलाईन केलेले ते त्यांची नावं आणि हे संबंधित गावातील जे काही BBF यंत्र ज्या शेतकऱ्याकडे आहे त्यांची ही माहिती जी आहे ते पोर्टलवर आपल्या अद्ययावत झालेली आहे, सोबत त्या ट्रॅक्टर नंबर आणि संबंधित यांचा नंबर. तर या लोकांकडून आता जे आहे ते आपल्याला संबंधित गावातल्या शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे या संदर्भातलं प्रपत्र भरून घ्यायचं आहे आणि ते आपल्या विहित नमुन्यातलं हे जे काही म्हणजे हे प्रपत्रावर जे आहे ते ती माहिती भरून घ्यायची आहे. आणि दुसरा विषय, हे करत असताना काही ठिकाणी आणखीन यंत्र ऑनलाईन जर करायचे असतील तर सध्या आपलं पोखराचं FFSचं जे काही शेतीशाळेचं जे ॲप्लिकेशन आहे त्याला 2-3 महिन्यापासून प्रॉब्लेम आहे थोडासा. तर त्याच्यासाठी तो हे जे बेस ॲप दिलेलं आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये स्टार करून ठेवा आणि हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. आणि हे करत असताना आपल्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन PoCRA FFS search करा आणि त्याच्यामध्ये जाऊन इथं कोपऱ्यामध्ये जाऊन जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये असं हे असेल, म्हणजे अपडेट जे आहे ते ऑटो अपडेट अनेबल असेल तर ते टिक मार्क काढून टाका, जेणेकरून हे ॲटोमॅटिक अपडेट ॲप्लिकेशन होणार नाही. आणि त्याच्यामुळं तुम्हाला जो काही रिमार्क आता शेख साहेबांनी एक हे पाठवलं होतं की त्यांना तो प्रॉब्लेम येतो आहे म्हणून, हा जो सतत प्रॉब्लेम येतो आहे ॲप्लिकेशनला, तर अपडेटचा सारखं एक वरी पॉपअप येतो आहे आणि त्याच्यामुळे ॲप्लिकेशन चालवायस अडचण येते. तर ही अडचण येऊ नये त्याच्यासाठी ऑटो अपडेट जे आहे ते बंद करून ठेवा. आणि <clears throat> समजा कदाचितच आपल्याकडून चुकून अपडेट जरी झालं तर कमीत कमी हे आपल्या ग्रुपला जे दिलेलं ॲप्लिकेशन आहे हे स्टार करून ठेवा, म्हणजे अपडेट झालेलं ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करून तुम्ही हे जे आहे ते इन्स्टॉल करू शकता. आणि अशा पद्धतीनं आता हे दिलेली सगळी जी आहे माहिती, दुसरं यंत्र ऑनलाईन कसं करायचं ह्याची सगळी माहिती ह्या व्हिडिओमध्ये जी आहे ते आपण दिलेली आहे, तो व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे कार्यवाही करून शेतकऱ्यांचं BBFसाठीचं जे काही अनुदान आपल्याला द्यायचं आहे प्रलंबित असलेलं, तर त्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे कारवाई जी आहे ते आपल्याला करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला पोखराच्या पोर्टलवर हे सगळे यंत्रधारकांची नोंदणी करणं गरजेचं आहे, असं मार्गदर्शक सूचनेमध्ये सुद्धा जे आहे ते सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे सर्वांनी जे आहे ते कारवाई करावी ही विनंती. धन्यवाद.